तर संगमनेर अकोलेकर बांधवांनो, आपल्याला कल्पना असेल की संगमनेर अकोले स्नेहवर्धिनी संस्था जी गेल्या पन्नास वर्षापासून सामाजिक उपक्रम उपक्रमामध्ये अग्रगण्य आहे, अशा संस्थेचा वार्षिक मेळावा आपण दिनांक आठ तारखेला मढवी हॉल ऐरोली इथे आयोजित केला आहे. आणि ह्या वार्षिक मेळाव्याअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन आम्ही इथे केलेलं आहे, ज्यामध्ये सगळ्यात प्रमुख जो आपला कार्यक्रम आहे तो आहे वधूवर सूचक मेळावा. आप माझी आपला सर्वांना विनंती आहे संघटनेच्या वतीने की जे पालक वधू किंवा वर उपवर ज्या मुली किंवा मुले असतील त्या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या सर्व गोष्टींचा लाभ घ्यायचा आहे. आणि आम्ही या कार्यक्रमासाठी अतिशय नाममात्र शुल्क ठेवलेलं आहे. आमचा ह्या सगळ्यातला उद्देश एवढाच आहे की जी तालुक्यातली आपल्या अकोले संगमनेर तालुक्यातली जी काही मुलं मुली आहेत, जे वधूवर आहेत, जे विवाह इच्छुक आहेत, विवाहास योग्य आहेत, त्या सर्वांना एक वेगळा प्लॅटफॉर्म या ठिकाणी मिळावा अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. तर माझी विनंती आहे संघटनेच्या वतीने आपणा सर्वांना की आपण ह्या उपक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी अजय वरपे, अकोले संगमनेर स्नेहवर्धक संघटनेच्या वतीने छप्पनवा वार्षिक स्नेह संमेलन आठ डिसेंबर रोजी मढवी हॉल येथे ऐरोली येथे आयो आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये उद्योजक मेळावा असणार आहे. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार, स्नेहसंमेलन असणार आहे. वधूवर सूचक मेळावा असणार आहे. त्यासाठी आपण अकोले संगमनेर मुंबईकर रहिवासी यांनी या मेळाव्यासाठी आवर्जून उपस उपस्थित राहायचे आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.
अकोले स्नेहवर्धक संघटना या संघटनेच्या वतीने हा वार्षिक स्नेहबंध मेळावा आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच पुढच्या रविवारी आम्ही मढवी हॉल घनसोली ऐरोली या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आम्ही संगमनेर अकोले रहिवाशातील मुंबईमध्ये राहणाऱ्या व मुंबईस्थित राहणाऱ्या इवन अकोले किंवा संगमनेरमध्ये भागातील सर्व लोकांना आवाहन करतो की या कार्यक्रमामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे. यामध्ये आपलं स्नेहबंध मेळावा, वार्षिक स्नेहसंमेलन, तसेच दिनदर्शिका प्रकाशन, तसेच फार महत्त्वाचं म्हणजे वधूवर सूचक मेळावा हा देखील आम्ही आयोजित केलेला आहे. आपण आपल्या संबंधित लोकांना देखील याची कल्पना द्यायची आहे. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण या कार्यक्रमात उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा ही मी संघटनेच्या वतीने आपल्याला विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
स्नेहवर्धक संघटना मुंबई या पंचावन्न वर्ष जुन्या असलेल्या या मंडळाची एक स्नेहसंमेलन येत्या आठ तारखेला मढवी हॉल, ऐरोली येथे आयोजित केलेले आहे. तरी मुंबई आणि नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये जे काही पुणे आपलं सॉरी संगमनेरकर आणि अकोलेकर रा रहिवासी असतील त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. या कार्यक्रमासाठी संगमनेर अकोले तालुक्यातील दिग्गज व राजकीय मंडळी पण उपस्थित राहणार आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवारी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
संगमनेरकर अकोलेकर तालुका स्नेहवर्धक संघटनेच्या वतीने आपण आठ डिसेंबर रविवार ऐरोली या ठिकाणी माडवी हॉल या ठिकाणी भव्य स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित करत आहोत. या कार्यक्रमासाठी आपल्या संगमनेर अकोल्यातील अनेक दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या स्नेह मेळाव्याचा आपण सगळ्यांनी मुंबईकर रहिवासी यांनी आनंद घेऊन आपल्या सगळ्यांची एक ठिकाणी तालुक्यात ओळख निर्माण व्हावी यासाठी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे मी माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमाला येऊन सर्वांनी कार्यक्रमाची उपस्थित दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.